महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामधून कांद्याचा जोर आहे, नवीन कांद्याचा. त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातून कांद्याचा जोर आहे, सोलापूरमधून आहे आणि पुण्यामधून जो कांदा येतोय तो हळूहळू तिथलाही कांदा सुरू होईल. मात्र पुण्याची आवक अजून तरी स्थिर आहे, सोलापूरची आवकसुद्धा तुलनेनं कमी आहे. दुसऱ्या बाजूला अलवरचा जो कांदा आहे तो आता संपल्यात जमा आहे असं मी मागे सांगितलं होतं. आजची आणि कालची आवक जर बघितली तर काल साधारण तीनशे आणि आज तीनशे तीन कट्टे अलवरला आलेले आहेत. बंगलोरला किंवा कर्नाटकामध्ये जी आवक आहे ती टिकून आहे आणि ती साधारण आज बहात्तर हजार कट्टे आहे. थोडक्यात महाराष्ट्र सोडला तर अलवरचा कांद्याचा विषय संपेल आणि त्याचा दबाव इत महाराष्ट्राच्या कांद्यावर येईल आणि त्यातनी मागणी वाढू शकते. मात्र हे किती दिवस असं राहणार? कांद्याची आवक सध्या जी जास्त होते आहे ती अजून किती दिवस राहणार आणि बाजारभाव हे जे दबावात आहे हे किती दिवस राहणार, याची सगळी माहिती आज आपण सविस्तरपणे घेऊया. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. सुरुवातीला सकाळी आठ साडेआठपर्यंत लासलगाव, पिंपळगाव आणि चांदवड यासह इतर बाजार समित्यांमध्ये कांद्याची काय आवक झाली, किती ट्रॅक्टर आलेत ते आपण बघूया. पिंपळगावला सकाळी आठपर्यंत आठशे वीस गाड्या आल्या होत्या, त्यापैकी साडेपाचशे केवळ ट्रॅक्टर आहेत. लासलगावला जवळपास नऊशे गाड्या आल्या, त्यापैकी पाचशे एक्क्याऐंशी ट्रॅक्टर आहेत. आता चांदवडला मात्र बऱ्यापैकी आवक झालेली आहे. हजार गाड्या आलेल्या होत्या सकाळपर्यंत, त्याच्यामध्ये सातशे ट्रॅक्टर आहे. उमराना बाजारामध्ये याच्याहीपेक्षा जास्त आवक झाली, तिथे तेराशे दहा गाड्या आल्या आणि अकराशे तीस ट्रॅक्टर आहे, म्हणजे ट्रॅक्टरची संख्याच हजारच्या पुढे गेलेली आहे. आता इंदूर बाजारात मात्र जसं जसा हप्ता कमी होत चालला आहे, म्हणजे आठवड्याचा शेवट यायला लागला, आज शुक्रवार असल्यानं तसा आवक कमी होती आहे. वीस ते पंचवीस हजार कट्टे आहे, एरवी ते तीस हजारपर्यंत असायचे. मुंबई बाजारातही वाहनांची संख्या कमी आहे, ती सत्त्याण्णव आहे. अलवरची तीनशे तीन कट्टे मी आधी सांगितलेलंच आहे. आता हे सगळं आवक आणि तिचा जोर हा मागच्या आठवड्यापासून वाढताना दिसतोय. याचं कारण उशिरा लागवड केलेला कांदा आणि हवामानामुळे जो कांदा येतोय तो आता बाजारात येतो हे मी सांगून झालं आहे. त्यामुळे मागच्या आठवड्यात सरासरी चार लाख क्विंटल राज्यामध्ये प्रत्येक दिवशी इतकी कांदा आवक होती. या आठवड्यात मात्र ती कमी राहिली. पण त्याची कारणं काय आहे? या आठवड्यात रविवार आणि त्याला जोडून आलेली श सोमवारी सव्वीस जानेवारीची सुट्टी, असं असलं तरी अनेक ठिकाणी आवक झाली आणि ती साधारण सव्वा लाखा सव्वा लाख क्विंटलपर्यंत पोहोचलेली होती.
आता हे सगळं होत असताना मंगळवारी एक वाईट घटना घडली, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या दुर्दैव निधनाची, आणि त्यामुळे सगळाच महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. त्याचा परिणाम अनेक बाजार समित्यांनी आपले व्यवहार दुपारनंतर बंद ठेवले आणि कालही अनेक ठिकाणी शोक पाळण्यात आला, दुखवटा पाळण्यात आला. त्याचा परिणाम हे दोन दिवस कांद्याची आवक झाली नाही. थोडक्यात रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार कांद्याची आवक ही कमी राहिली या सगळ्या कारणामुळे. गुरुवारी पण ती कमी राहिली. आता आजपासनं म्हणजे शुक्रवारी बऱ्यापैकी आवक दिसते आहे आणि ती आता मी असं म्हणालो होतो की या आठवड्यापर्यंत किंवा पुढेपर्यंत ही आवक थोडीशी मंदावेल, पण आता तसं होणार नाही, कारण सुट्टीच्या कालावधीमुळे जे शेतकरी कांदा आणू शकले नाही ते आता आणत आहेत आणि ते तो कांदा आल्यामुळे त्याचा दबाव वाढतो आहे. विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये दबाव वाढतो आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण नाशिक जिल्ह्यामध्ये आता साधारण दोन लाख क्विंटलपर्यंत कांदा येतो आहे. मी थोडेसे आकडे सांगतो आणि त्याच्यानंतर याची कारणंही आपण बघूया. काल महाराष्ट्रामध्ये जी कांद्याची आवक झाली ती दोन लाख क्विंटल होती. कालचे बाजारभाव आपण बघूया. अहिल्यानगरला एक नंबर कांद्याला बाराशे पन्नास रुपयापर्यंत मिळाला सरासरी, पण जो तीन नंबरचा कांदा त्याला मात्र तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. लाल कांद्याला एक हजार पंच्याहत्तर असा बाजारभाव आहे. छत्रपती संभाजीनगरला नऊशे रुपये, मुंबईमध्ये पंधराशे रुपये, नागपूरला लाल कांद्याला पंधराशे रुपये, नाशिकचा लाल कांद्याला जवळपास अकराशे ऐंशी ते बाराशे रुपये, उन्हाळी कांदा पण नाशिकमध्ये आला तिथे चारशे पाच रुपये आला मिळतो आहे. सोलापूरला आठशे रुपये, तो थोडासा स्थिर आहे. परवा जी आवक झाली एक अठ्ठावीस तारखेला तीच होती साधारण तीन लाख पंच्याण्णव हजार, साधारण चार लाख क्विंटल. त्याच्या आधी जी आवक झाली सत्तावीस तारखेला तीन लाख शहाण्णव हजार क्विंटल, ती साधारण चार लाख क्विंटल होती. सव्वीस जानेवारीला मात्र एक लाख बारा हजार क्विंटल होती. या आवकी आणि याचे आकडे जे आहे ते अपडेट होतील, ते वाढतील, त्यामुळे ते आपण दररोज साधारण चार लाख क्विंटल आवक अपेक्षित आहे. आता हा मधल्या काळाचा जो गॅप पडला आवकेचा, हा आता शेतकरी येणाऱ्या काळात म्हणजे आज, उद्या, परवा, परवा तर अनेक ठिकाणी सुट्टी आहे, पण सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत म्हणजे थोडक्यात फेब्रुवारीचे पहिले तीन दिवस किंवा सोमवारपासून पुढच्या आठवड्याचे पहिले तीन दिवस कांद्याची आवक ही बऱ्यापैकी असेल, ती चार लाखांपर्यंत जाऊ शकेल. मी असं म्हणालो होतो की या आठवड्याच्या शेवटीपर्यंत ती कमी होईल, पण यामधल्या सगळ्या कारणामुळे, विविध कारणामुळे बाजार समिती बंद असल्यामुळे आवकेचा सुद्धा आता दबाव वाढेल आणि पुढचे जे काही आत्ताची आवक होणार होते ते पुढे तीन चार दिवस ढकलली जाईल.
त्यामुळे कदाचित फेब्रुवारीच्या तीन चार तारखेपर्यंत हे होईल आणि पुढच्या गुरुवारपासनं किंवा शुक्रवारपासनं आपल्याला थोडी त्यामध्ये घसरण बघायला मिळेल. त्याच्या आधी बघायला मिळाली तर जास्त चांगलं आहे. आता हे सगळं असताना तुम्हाला आठवतं की मी पहिल्याच व्हिडिओमध्ये रविवारच्या या आठवड्याच्या असं सांगितलं होतं की कांद्याचे बाजारभाव नाशिक जिल्ह्याचा विचार करता ते खूप एकदम घसरणार नाही. नाशिक, लासलगाव, पिंपळगावचा पॅटर्न असा आहे तो ते पन्नास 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 पैशांनी घसरतात. तसंच घडतं आहे, पन्नास पैसे एक रुपयाने घसरून कालपर्यंतचे बाजारभाव आता बाराशेपर्यंत आलेले आहेत लासलगावचे आणि पिंपळगावचे. पिंपळगावला तर सुट्टी होती. तर हा सगळा पॅटर्न राहील. त्यामुळे या आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारपर्यंत, उद्यापर्यंत हे बाजारभाव कदाचित लासलगाव बाजार समितीचा विचार करता अकराशे साडे अकराशेपर्यंत येऊ शकतात, होऊ शकतात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये अकराशेपर्यंत स्थिर राहू शकतात. कांद्याचे बाजारभाव आठवड्याचे कसे राहतील या संदर्भात आपण सांगितलं होतं, तो अंदाज आता बरोबर येताना दिसतो आहे. पुढच्या आठवड्यात म्हणजे साधारणपणे रविवारपासून तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात कांद्याचे बाजारभाव काय राहतील या संदर्भातली माहिती मी मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे सांगेन, तुम्हालाही रविवारी सांगेन. तर शनिवारी उद्या संध्याकाळी तो व्हिडिओ सदस्यांसाठी असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा जॉईनच्या बटनावर क्लिक करून मेंबरशिप आजच घेऊन टाका, आज उद्यामध्ये, की जेणेकरून तुम्हाला ती माहिती मिळेल आणि आधीची सुद्धा प्रीमियम माहिती तुम्हाला मिळेल. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजारभावाच्या संदर्भात आपण जे छोटे छोटे रील्स आहे ते फेसबुकवर टाकत असतो. Facebook dot com slash Agro Shivar असं पेज आहे आपलं आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक पहिल्या याच्यामध्ये दिली आहे, तिथे पण आपण हे सगळं सांगत असतो. आता एक अतिशय महत्त्वाचा विषय ते सांगतो आणि आपण हा व्हिडिओ थांबूया. मागच्या आठवड्यात काही सोशल माध्यमांवर काही हवामान तज्ज्ञांनी, आता ते हवामान तज्ज्ञ आहे की नाही हा तुम्ही विचार करा, पण त्यांनी असे अंदाज दिले की पाऊस पडणार, ढगाळ वातावरण, पाऊस पडणार सगळीकडे, काय असो ते त्याविषयी बोलत नाही. त्याचा परिणाम असा झाला शेतकरी बांधवांनो की अनेक शेतकऱ्यांनी घाबरून जाऊन जी कांद्याची आवक दोन दिवसांनी तीन दिवसांनी आणणार होते ती तातडीनं बाजारात आणली. आजही नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे कालपासनं, याचा परिणामसुद्धा होतो आहे. त्यामुळे आपल्या परिसरातले नीट एकदा हवामान त्याचा आढावा घ्यावा आणि मगच आपण पुढचे निर्णय घ्यावे असं आवाहन मी ॲग्रो शिवारतर्फे तुम्हाला करेन. सोशल मीडियावर हे करताना तुम्ही हवामान विभागाची, भारतीय हवामान विभागाची वेबसाईट आहे I M D dot com, त्याची लिंक मी इथं देईन. जमलं तर त्याचे मी तुम्हाला अधिकृतपणे काही असेल तर येणाऱ्या काळामध्ये त्याचे बा अंदाजही इथं देत राहील, पण तो आपला विषय नाही आहे. माणिकराव खुळे जे हवामान तज्ज्ञ आहे, I am डीचे प्रमुख होते माजी, त्यांच्या हवाल्यातनं किंवा त्यांचे जे काही विश्लेषण आहे ते आपण इथं देत राहतो. त्यामुळे तुम्हाला जर बघायचं असेल तर I am डीच्या अधिकृत वेबसाईटवर त्यांचं ट्विटर आहे, त्यांचं काय म्हणतात त्याला, हा याच्यामध्ये सोशल मीडियावर पण आहे, तुम्ही तिथे बघून हा हवामान अंदाज तुम्ही बघावा आणि मग निर्णय घ्यावा असं मी सांगेन. आजच्या पुरतं इतकंच. जोडून राहा, येणाऱ्या काळाचे बाजारभावासंदर्भात मी सांगेनच. आपला दिवस शुभ राहो. धन्यवाद.